नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा. आणि हो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण खूप महत्त्वाचं अपडेट शेतकऱ्यांना देणार आहोत. आणि ती कमेंटच आपल्याला आली होती की सर या विषयावरती बोला, या विषयावरती एखादा व्हिडिओ बनवा, म्हणून आपण ते विषय धरून त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ पाहण्या अगोदर हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि तुम्ही सोलारमध्ये कुठली कंपनी निवडली ते सुद्धा कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, काही आपल्याला एका शेतकऱ्यांनी कमेंट केली होती की सर आम्हाला आहे ते सोलार डॅमेज झाल्यावरती म्हणजेच खराब झाल्यावरती काय करावे आणि त्याच्यावरती म्हणजे डॅमेज संदर्भात, खराब संदर्भात एखादा व्हिडिओ बनवा जेणेकरून थोडीशी आम्हाला माहिती होऊन जाईल. तर त्या संदर्भात आपण आजचा व्हिडिओ बनवणार आहोत. म्हणजेच आजचा विषय आहे सोलार पॅनल खराब झाल्यानंतर काय करावे आणि खराब होण्याची कारणं काय आहेत आणि त्याच्यावरती उपाय काय आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ तुमच्या कामाचा असणार आहे. आणि कंप्लेंट कुठं करायची त्याचं आणि ते डॅमेज कशामुळे होतो आणि डॅमेजचे प्रकार काय आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा जो मुद्दा येतो तो म्हणजे बाहेरून जो पॅनल डॅमेज होतो त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. म्हणजे एक्सटर्नल डॅमेज आहे, म्हणजे बाहेरून जे डॅमेज होणार आहे एक्सटर्नल डॅमेज, त्याला त्याच्यावरती आपण थोडंसं चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा जो मुद्दा येतो तो म्हणजे आपण सोलार घेऊन जाताना डॅमेज होतो ते एक प्रकार आहे. म्हणजे ते इन्स्टॉलेशन करायच्या अगोदर जे आपण ने आण करण्यात उचलून घेऊन जाण्यामध्ये जेव्हा पॅनल डॅमेज होतो ते एक प्रकार आहे डॅमेजचा. त्याच्यामध्ये दुसरा एक प्रकार आहे डॅमेजचा, तो म्हणजे इन्स्टॉलेशन करताना फिटिंग चांगली न झाल्यामुळे जेव्हा सोलार पॅनल डॅमेज होतो, पडतो, त्यावेळेसुद्धा डॅमेज होतो किंवा इतर कारण असेल किंवा माणूस त्याच्यावरती एखाद्या प्लेटवरती जातो त्याच्यामुळे सुद्धा पिचकून तो डॅमेज होतो. आणि तिसरा जो त्याच्यामध्ये मुद्दा आहे तो म्हणजे की नैसर्गिक आपत्ती, म्हणजेच नैसर्गिक आपत्तीमध्ये वीज असेल किंवा त्याच्यामध्ये वा वाऱ्यामुळे वावदानामुळे जेव्हा ते उडून जातं प्लेटा आणि त्याचं उडून गेल्यामुळं तो डॅमेज होतात वाऱ्यामुळं, ते सुद्धा एक मुद्दा आहे. आणि त्याच्याबरोबर ती एक तिसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा म्हणजे की सोलारचं जे आहे ते कोणीतरी जाणून बुजून त्याच्यावरती दगड मारल्यामुळे तो सुद्धा डॅमेज होऊ शकतो, हा सुद्धा एक मुद्दा आहे. आणि खेड्यामध्ये तर असे प्रकार खूप होत असतात डॅमेज संदर्भात की शेजारी पाजारी मिळून एक मोठं असतं ते डायरेक्टली त्यांना दगड मारून, म्हणजे छोट्या दगडांतर डॅमेज होत नाही, पण जेव्हा ते जाणून बुजून डॅमेज करण्याचा प्रयत्न करतात त्यावेळेस तो डॅमेज होतो. ठीक आहे. तर दुसरा एक मुद्दा आहे, तर तो मुद्दा म्हणजे आतून डॅमेज होणं, म्हणजेच आता ही सोलारचं आपण बाहेरून डॅमेज झालेलं बघितलं, पण आतून डॅमेज होण्याचे प्रकार काय आहेत त्याच्यावरती थोडीशी नजर टाकूया. तर शेतकरी बांधवांना काय होतं की जेव्हा सोलार पॅनल आपण दिवसा तो चालू असतो आणि त्याच्या एक दुसऱ्या बाजूला बॅटरी असते. म्हणजेच तुम्ही direct solar to battery converter न वापरता जेव्हा तुम्ही सोलार वापरतात त्यावेळेस काय होतं की सोलार तुमचं दिवसभर बॅटरी चार्जिंग करतं आणि जेव्हा रात्र होते त्यावेळेस काय होतं की जेव्हा बॅटरीतली चार्जिंग आहे ती रिव्हर्स त्या मार्गाने ज्या पॅनलमध्ये जातो आणि त्याच्यामधले काही बॅक भाग करप्ट होतात, जळतात आणि त्याच्यावरती काळे डॉटसुद्धा येतात पॅनलवरती. ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये दुसरा एक मुद्दा आहे तो म्हणजे त्याच्यामध्ये एक जंक्शन बॉक्स नावाचा प्रकार असतो. मी तुम्हाला थोडंसं सर्च करून दाखवतो की जंक्शन बॉक्स कसला असतो. तर जंक्शन बॉक्समध्ये सुद्धा काय म्हटलं मधली पट्टी असते ती सुद्धा जळून जाते. तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती तुम्हाला जंक्शन बॉक्स दिसत असेल, हे जंक्शन बॉक्स आहेत. आणि या जंक्शन बॉक्समध्ये काय होतं की तुम्ही जेव्हा बॅटरीचं कनेक्शन देता त्याच्यामध्ये ते त्याची जे तार आहे ते तुटते, जळते आणि तुमचं जे व्होल्टेज आहे जिथं तुम्हाला पन तीस व्होल्टेज पाहिजे तिथं तुम्हाला पंधराच व्होल्टेज दाखवतं, व्होल्टेज पास होतं पण ते व्होल्टेज प्रॉपर येत नाही. ठीक आहे. आणि त्याच्याबरोबर एक्सटर्नलमध्ये एक मुद्दा सांगायचा मी विसरून गेलो, त्याच्यामध्ये बाहेरून जे डॅमेज होण्याचा एक प्रकार अजून एक आहे, ते खूप महत्त्वाचं आहे आणि सगळ्या शेतकरी बांधवांनी ह्याच्याकडे लक्ष दिलंच पाहिजे. दुसरा मुद्दा म्हणजे जे आपलं सोलार पॅनल आहे त्याच्यावरती जर काही भागात सावली पडत असेल आणि काही भागामध्ये ऊन पडत असेल, याच्यामुळे सुद्धा तुमचं सोलारवरती डॉट आणि काळे डाग पडून तुमचं सोलार डॅमेज होऊ शकतं. हे खूप महत्त्वाचं कारण आहे. हे महत्त्वाचं कारण मग सांगायचं विसरलो, एक्सटर्नल म्हणजे बाहेरून जे डॅमेज आहे त्याच्यामध्ये त्या प्रकारात मोडतं. ठीक आहे. तर आतून जे डॅमेज होतं ते एक आपण पाहिलं की बॅटरी तुम्ही लावता ज्यावेळी त्याला जे कंडक्ट कंडक्टर असतं म्हणजे ते supply battery battery to solar त्याच्यामध्ये जे कन्व्हर्टर असतं ते कन्व्हर्टर तुम्ही जेव्हा लावत नाही डायरेक्टली वापर करतात त्याच्यामुळे सुद्धा ते डॅमेज होऊ शकतं. ठीक आहे. आणि हे प्रकार दोन आहेत. त्याच्याबरोबर तिसरा एक प्रकार आहे की जे आपण <clears throat> पाहतो की बाहेरून जे बॅटरी जोडल्यास आपण जे म्हटलं की जे केबल असते, केबल थ्रू जे बॅटरीत गेलेलं असतं आणि जे क त्याचं अडाप्टर असतं ते अडाप्टर जर नाही वापरलं तर त्याच्यामधले जे सेल आहेत, जे जॉईंट बॉक्समधले जे सेल आहेत ते सुद्धा करप्ट होतात, जळतात. ठीक आहे. तर याच्याबरोबर एक दुसरा मुद्दा आहे की जेव्हा आपण जे हे बॉक्स आहे तुम्हाला दिसेल स्क्रीनवरती, हे जंक्शन बॉक्स आहे, या जंक्शन बॉक्सला तुम्ही जेव्हा प्लस मायनस बॅटरीला जॉईंट करता, ठीक आहे, त्यावेळेस तिथं जर काळजीपूर्वक तुम्ही लक्ष नाही दिलं तर काय होतं, जेव्हा तुम्ही सोलारचे पॅनल प्लस आणि मायनस म्हणजे मेल आणि फिमेल जेव्हा असतं आणि बॅटरीचं जे फे मेल फिमेल प्लस मायनस असतं त्याच्यामध्ये जर तुम्ही विरुद्ध दिशेला लावलं म्हणजेच प्लस मायनसला लावलं आणि मायनस प्लसला लावलं तर तुमचे तिथले जे सोलारमधले सेलसुद्धा डॅमेज होऊ शकतात आणि तिथे काळे डाग पडून डॉट पडू शकतात. हे सुद्धा महत्त्वाचं कारण आहे. ठीक आहे. आणि त्याचबरोबर एक दुसरा मुद्दा म्हणजे की आपण जे सोलार आहे, ठीक आहे, तर सोलारमध्ये जर डॅमेज झालं तर काय करावे, त्याच्यावरती उपाय काय आहेत आणि त्याचा खर्च आपण सांगणार आहोत, कारण खर्चाविषयी संदर्भात आपल्याला माहीत नाही, पण ते कुठं कसं नीट करायचं त्याच्यावर सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर हे सोलार योजने थ्रू घेतला असेल, म्हणजेच मागेल त्याला सौर कृषी पंप योजना असेल किंवा मेढा असेल किंवा कुसुम सोलार अंतर्गत जर हे सोलार तुम्ही घेतला असेल तर तुम्हाला इन्शुरन्स असतो. ठीक आहे, तर या इन्शुरन्समध्ये पाच वर्ष तुम्हाला डॅमेजचं जे काही झालं तर तुम्हाला ते त्याची भरपाई मिळते. एक्सटर्नल डॅमेज असेल किंवा इंटरनल डॅमेज असेल, म्हणजे तुम्हाला आपत्तीमुळे झाला असेल किंवा वायर जॉईंटमधले समजा किंवा जे जॉईंट बॉक्स आहे, जंक्शन बॉक्स आहे ते खराब झालं असेल, त्याच्यामुळे सुद्धा तुमचं जे आहे ते सोलार डॅमेज झालं तर तुम्हाला तिथे भरपाई मिळू शकते. तुम्हाला ती किती टक्केवारी काय आहे ती सुद्धा आपण त्याचा लवकरच व्हिडिओ बनवूया. पण जे आहे ते तुम्ही तिथं तुमच्या कंपनीला तुम्ही दावा करू शकता. तर ते दावा कसा करायचा त्याच्यावरती थोडीशी नजर टाकूया. तर तुम्ही तुमचं जर समजा असं काही नुकसान झालं पॅनलचं तर तुम्ही डायरेक्टली एम एस सी बीला कॉन्टॅक्ट करा आणि तुमचे जे संबंधित वेंडर आहे त्या वेंडरला मेल कम्युनिकेशन करा, फोन करा आणि जर फोन नाही उचलला तर मेलवरती तुम्ही तुमचे फोटो वगैरे टाकून तुमचा एम के I D टाकून तुमचा स्ट्रक्चरचा फोटो सेंड करा मेलवरती. तुम्हाला काही दिवसामध्ये तिथे रिप्लाय येईल आणि तुमचं जी पॉलिसी आहे, जे म्हणजेच तुमचं जे सोलारचं जी कंपनी आहे ती तुमच्या पॉलिसीमध्ये म्हणजे इन्शुरन्समध्ये असते, ती तुम्हाला पैशामध्ये कमी म्हणजे काय असेल ती टक्केवारीमध्ये तुम्हाला ते नीट करून देते. ठीक आहे, आणि त्याचबरोबर तुम्ही एम एस सी बीला सुद्धा तक्रार करू शकता. आणि जर तुमचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुमचं पॅनल चोरी झाला तर तुम्ही पहिली तक्रार तुम्ही पोलीस स्टेशनला जा, त्यानंतर दुसरी कॉपी तुम्ही एम एस सी बीला जमा करा, तिसरी कॉपी तुम्ही तुमच्या संबंधित वेंडरला जमा करा. आणि यानं काय होऊन जाईल की तुमचं जे वेंडर आहे ते वेंडर तुम्हाला संपर्क करून एफ आय आर पंचनामा करून तुमचं जे सोलार आहे ते तुम्हाला मिळून जाईल. आणि तुम दुसरा मुद्दा राहिला, जर तुम्ही हे सोलार विकत घेतला असेल, कुठल्या योजनेतनं नसेल, तर तुम्हाला जे आहे ते बाहेरूनच म्हणजे जे नीट करतात जे नीट करतात तिथूनच तुम्हाला ते नीट करावं लागेल आणि पुढची प्रोसेस करावी लागेल, कारण तुम्हाला तिथे खर्च पण येऊ शकतो. आणि अशा प्रकारे तुम्ही सोलारच्या संदर्भात जी कमेंट आहे त्या कमेंट संदर्भात आपण बोलण्याचा सांगण्याचा प्रयत्न केला, माहिती देण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि सोलार संदर्भात असतील किंवा शासकीय योजना असेल या संदर्भात तुम्हाला जर काही अडचणी असतील ती कमेंट करायला अजिबात विसरू नका विसरू नका. शासकीय योजना असतील, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना असेल किंवा जी तुमचं जे पोखरा टू पॉईंट झिरो असेल, किसान सन्मान निधी असेल, लाडकी बहीण योजना असेल किंवा फार्मर I D असेल किंवा शंभर टक्के अनुदान योजना, अनुदान विमा, बाजारभाव या संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि तुम्ही कुठली कंपनी निवडली, तुमचं सोलार डॅमेज झाला आहे का, तुम्हाला रिस्पॉन्स कसा आहे याची माहिती तुम्ही कमेंटमध्ये टाकायला अजिबात विसरू नका. आणि हो, कालच्या व्हिडिओमध्ये आज काल आपण जे मुख्यमंत्री साहेबांनी एक आश्वासन दिलं होतं ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. शक्ती सोलार कसं आहे त्याची सुद्धा आपण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठल्या सोलार पंपाविषयी माहिती पाहिजे असेल ती सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या एका अपडेटच्या. तोपर्यंत नमस्कार.